या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल.
विरोधकाला जरी जागा कमी असतील तर साहेब तुमचा देखील सन्मान मान हे सभागृह राखेल आमचे आहेत. त्यामुळे तुम आमच्यापेक्षा जास्त तुमच्या दोघांची त्यांची अटॅचमेंट जास्त आहे. त्यामुळे दादा भविष्यकाळात विरोधी पक्षाला देखील आपण जाणून हे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ गोरे असतील, त्या शहराच्या आमच्या पक्ष.
आयुक्त साहेबांना विनंती करते, आयुक्त साहेब आमचा हद्दवाढ भाग, हद्दवाढ भागामध्ये खूप कार्य करावं. महापौर साहेब एक वयाच्या एकविसाव्या वर्षी नगरसेवक झाले, काम करतायत, कामाचा फार मोठा अनुभव तुम्हाला आहे, तर या महापालिकेत सुद्धा तुम्ही.
कोंड्याल यांची निवड झाली, त्यांचं मी प्रथमतः मनपूर्वक अभिनंदन करतो व त्याचबरोबर उपमहापौर म्हणून ज्ञानेश्वरीताई देवकर यांची निवड झाली, त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीचे एकशे एकशे दोन पैकी सत्याऐंशी नगरसेवक निवडून आले आणि त्यामध्ये आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपले पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे व त्याचबरोबर आपल्या शहरातले आमदार सन्माननीय देवेंद्रदादा कोठे, विजयकुमार मालक देशमुख, सुभाष बापू देशमुख व आपल्या शहराध्यक्षा रोहिणीताई तडवळकर या यांचा सर्वांचा सिंहाचा वाटा होता. एवढे नगरसेवक आपले ते निवडून आणले आणि त्यामुळं आज भारतीय जनता पार्टीला हा मान आपल्याला मिळालेला आहे. त्याबद्दल मी पार्टीच्या सर्व वरिष्ठांचा या निमित्ताने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अक्कलकोटचे आमदार सन्माननीय सचिनदादा कल्याण शेट्टी हे सुद्धा सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या काळात आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांनी सुद्धा अतिशय महत्वाची भूमिका या महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात निभावलेली होती आणि त्यांच्यामुळे मला वाटतं आज खऱ्या अर्थाने आपण महापालिकेत सत्तेत आलेलो आहोत. पण सत्तेत येत असताना आपण जे जे वचनं सोलापूरकरांना दिलेले आहेत त्यात प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असेल, I T पार्कचा विषय असेल, आपल्या सर्वांना माहिती आहे ज्यावेळेस पालकमंत्री जयकुमार भाऊ गोरे यांनी पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारला त्यानंतरच खऱ्या अर्थाने सोलापूरच्या विकासाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की अनेक अडथळे विमान सेवेच्या बाबतीत येत होत्या, पण ते विमान सेवेचं काम सुरू करण्याचं काम या ठिकाणी पालकमंत्र्यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर विशेषतः आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं विशेष लक्ष आपल्या सोलापूरवरती आहे. आम्ही ज्यावेळेस प्रचाराला जात होतो त्यावेळेस अनेक ठिकाणी अनेक महिला आपल्या लाडक्या भावाला मतदान करायचं अशी भूमिका अनेक महिलांची होती. आपले लाडके भाऊ देवाभाऊंना आपलं मतदान केलं पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही प्रचार करत असताना अनेक महिलांच्या प्रतिक्रिया आम्हाला ऐकायला मिळाला. निश्चितच येणाऱ्या काळात ज्या विश्वासाने सोलापूरच्या जनतेने आपल्याला निवडून दिलेलं आहे त्या विश्वासाला आपण सार्थ ठराल. आज अनेक प्रश्न सोलापूरच्या बाबतीमध्ये आहेत, त्यात निश्चितच तुम्ही गेल्या चार टर्मापासून या सभागृहात काम केलेलं आहात. स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे व स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्याबरोबर तुम्ही काम केलेलं आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे. महेश अण्णांचं तर खास लक्ष विनायक दादांवरती कायम राहिलेलं आहे. कायम काही अडचण असल्यानंतर विनायक दादा महेश अण्णांना सांगत होते आणि महेश अण्णा तात्काळ त्याच्यावरती काय केलं पाहिजे या दृष्टिकोनातून विनायक दादांना गायडन्स करत होते. त्याच पद्धतीने आज अनेक सदस्य या सभागृहात नवीन आहेत, त्यामुळे या नवख्या सदस्यांना सुद्धा आपल्या महापालिकेचं कामकाज निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने समजलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळेजण मिळून काम करूया, एवढंच आवर्जून या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा सर्वांना, तुमच्या दोघांना.
या सर्वांच्या आशीर्वादाने आणि देवेंद्रदादा कोठे, सुभाषबापू देशमुख, विजयकुमार देशमुख मालक यांच्या सर्वांच्या सर्वांच्या सहकार्याने, मार्गदर्शनाने आणि आम्ही सगळे नगरसेवक सत्याऐंशी या ठिकाणी निवडून आलेलो आहोत. आणि विशेष या वरिष्ठांच्या यासाठी मी या ठिकाणी अभिनंदन आभार मानेन की तुमच्या दोघांसारख्या अत्यंत कर्तृत्ववान, उच्च शिक्षित महापौर आणि उपमहापौरांची निवड केली, त्याबद्दल मी सोलापूर शहरवासियांच्या वतीने मी तुमच्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण वेगवेगळ्या पक्षातून, वेगवेगळ्या कधी अपक्ष कधी वेगळ्या पक्षातून निवडून आलात म्हणून सातत्याने त्या ठिकाणी बोललं जात आहे, पण जो कर्तृत्ववान असतो तो कोणत्याही पक्षातून निवडून येतो हे तुम्ही आज या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. आपली नम्रता, आपला स्वभाव, आपल्या आई वडिलांचे आशीर्वाद या आज तुम्हाला या खुर्चीवर घेऊन आलेले आहेत. आम्ही सुद्धा जे निवडून आलोय त्याच्यामध्ये अप्रत्यक्ष तुमचा सुद्धा त्या ठिकाणी सहभाग आहे, कारण जेव्हा जेव्हा आम्ही मार्कंडेय रुग्णालयामध्ये काही पेशंटच्या बाबतीमध्ये तुम्हाला मदत मागितली, पक्षात होतो, आता तुमच्या पक्षात आलेलो आहे, तुम्ही तेव्हाही मदत केली होती, आताही मदत करताल. ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीनं वेगळ्या पक्षातनं येऊन सुद्धा तुम्हाला महापौरपदी विराजमान केलं, आम्ही सुद्धा अपेक्षा करतो आम्ही वेगळ्या पक्षातनं आलोय, आमचाही भारतीय जनता पार्टी विचार करेल अशी आशा व्यक्त करतो. आणि
संविधानाला विसरून चालणार नाही. अजितदादांना श्रद्धांजली वाहते. अजितदादांच्या भाषणात सुद्धा सांगितलेले, भले भले जरी आले तरी संविधान बदलणार नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेस कुठलाही आपण कुठल्याही खुर्चीवर पदावर बसाल तर संविधानाला विसरता कामा नये, एवढं सांगायचंय. दादा, आपण चार वेळा नगरसेवक झालात, चौथी वेळ आपण महापौर झालात आणि आपलं आताच बापूंनी सांगितलं की सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती महापौर होतो, हे आचा याच्यासाठी सांगायचे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी तरतूद केली, जो मतदानाचा अधिकार दिला, त्या अधिकारावर आपण महापौर झालात. आणि आपला आणि देवकरताईंनाही पुन्हा एकदा शुभेच्छा देते, आपणालाही शुभेच्छा देते. मी जास्त काय बोलत
देशमुख असतील, शहराचे आमदार रोहिणीताई असतील, जिल्ह्याचे पाणीदार आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, या सर्व आमदार मंडळींच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचा सक्षम असा पालकमंत्री जयाभाऊ गोरे साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर महानगरपालिकेमध्ये सर्वप्रथम सत्त्याऐंशी ठिकाणी अनुभव असलेला युवा नगरसेवक म्हणून आज या ठिकाणी विनायकदादा कोंड्याल हे अनुभवी आहेत, मितभाषी आहेत, लोकांना सातत्यानं मदत करणारा नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आदरणीय विनायकदादांचा परिवार कोंड्याल साहेबापासून सातत्यानं समाजाचे न्यायपंचायत मिटवण्याची भूमिका असेल, समाजामध्ये कोणतेही विषय असेल तर गांभीर्यानं आदरणीय विनायकदादांचे पिताश्री त्या ताचोटीने काम करतात. त्याच पद्धतीचं कामकाज आज विनायकदादाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. विरोधी गटाचे अमोल बापू शिंदे असतील, तोफिक तोफिकभाई हत्तुरे असतील, एम I एमच्या गटनेते असतील, काँग्रेस पक्षाचे गटनेते असतील, या सर्वांना विचारामध्ये घेऊन आज सभागृहामध्ये नवा पायंडा विनायकदादाच्या माध्यमातून पडलं आणि आज या ठिकाणी महापौर पदाचा बिनविरोध आपल्या माध्यमातून ही निवड झालेली आहे. त्याच पद्धतीनं सुशिक्षित अशा उपमहापौर देवकरताई आहेत, त्या देवकरताई देखील सर्वप्रथम पहिल्यांदा सभागृहामध्ये निवडून आल्या. त्यांचे देखील परिवाराचं महेशजी देवकर असतील, त्यांचे धीर मनोज देवकर असतील, हे सातत्यानं भारतीय जनता पार्टीचं काम चांगल्या पद्धतीनं करतात. निसर्गप्रेमी म्हणून त्याच्या धीराची ओळख आहे. तशीच ओळख देवकरताईच्या माध्यमातून देवकर परिवाराचं कामकाज पुढील सोलापूर शहरासाठी एक आदर्शवत कामकाज असा दिसेल अशी नक्की मी आशा बाळगतो. आणि नूतन महापौरांना आणि उपमहापौरांना मनस्वी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः सर्व मतदारांचे आभार व्यक्त करते. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांना स्मरण करून माननीय प्रथमेश दादाच्या मार्गदर्शनाखाली निवडून आलो. तसेच आज महापौर माझे मार्गदर्शक विनायक दादा कोंड्याल महापौर तसेच माननीय सौ ज्ञानेश्वरी ताई देवकर यांची उपमहापौर पदी निवड झाल्याबद्दल शुभेच्छा आणि भारतीय जनता पक्षाचे खूप खूप आभार. एवढे बोलण्यासाठी किती वेळ झालेले, एकाने पण चान्स देना. पहिल्यांदा बोलायले, थोडे संधी द्या, महिलांना संधी द्या पहिल्यांदा.
नवनिर्वाचित महापौर विनायकदादा कोंड्याल व तरुण तडफदार महिला उपमहापौर ज्ञानेश्वरीताई देवकर यांचं मी खरंच.
मनापासून आभार मानते आणि धन्य अ, स्वागत करते. महिला असल्यामुळे मला खरंच खूप भारी वाटते. मला शंभर टक्के गॅरंटी, महिलांना न्याय देताना महिलांच्या अडचणी सोडवतात. तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. भारतीय जनता पार्टीचा.
शहरातील भागातील मतदारांना नजर लावत आज उपमहापौरताई आमचे देवकरताई, आमचे जुने सहकारी मित्र महेशजी देवकर यांच्या धर्मपत्नी आहेत. खरंच आपण काम करत राहिलं की काय मिळू शकतं हे देवकर साहेब.
Sunil Nagar, M I D C, Neelam Nagar, Vinayak Nagar, Siddharameshwar Nagar, Bolkote नगरसह आजूबाजूला असलेल्या नगराच्या सोयीसाठी सर्व सोयीनियुक्त व आपल्या बजेटमध्ये बसणारे, कोणत्याही शुभ कार्यासाठी तयार असलेले कोंड्याल फंक्शन हॉल उपलब्ध. श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला आपल्या स्वप्नातील सोहळ्यांना साज चढवण्यासाठी परंपरेला अभिमान आणि सर्व सुखसोयीनियुक्त आधुनिक रूप फक्त कोंड्याल फंक्शन हॉलमध्येच. प्रशस्त मंगल कार्यालय, सुंदर व भव्य स्टेज, दिव्य अलंकारिक साज आणि सर्व सुविधा एकाच छताखाली. लग्न असो वा साखरपुडा, वाढदिवस, गेट टुगेदर, निरोप समारंभ असो वा स्नेहसंमेलन, सर्व शुभ क्षणांसाठी फक्त कोंडल फंक्शन हॉलच. विशेष सुविधा: भव्य व मोठा हॉल, सुंदर प्रवेशद्वार, विस्तीर्ण भोजन कक्ष, आकर्षक व नयनरम्य वातावरण. याशिवाय भव्य पार्किंग व्यवस्था व स्टेज साऊंड सिस्टम, वास्तुशास्त्रानुसार रचना व निसर्गरम्य व शांत परिसर. आजच बुकिंग करा. बुकिंगसाठी संपर्क चौऱ्याऐंशी एकवीस चोपन्न अकरा अठ्ठावीस, त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अकरा पंच्याण्णव, एकोणऐंशी बहात्तर शून्य सहा बहात्तर शून्य सात. पत्ता: कोंड्याल फंक्शन हॉल, विनायक नगर शेजारी, कोंड्याल शाळेलगत, एम I D C मागे, सोलापूर.